नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे, जय आदिवासी कातकरी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मा स्वतःहून कपडा धुवला ना, बायकोपाटी माने थोडी बाचाबाचीनी भानगडीनी आणि ती कामाला निघीन की स्ट्रॉबेरी तोडला. तर आता कपडा साठलेला हातात, तर ती कधी येईल परत, ती रागवलेली असणारा, ती कपडा धुईल का नाही, त्यामुळं मा स्वतःहून बोचका बांधीन माना स्वतःना कपडा मा धुवला ना. तर तुम्ही कधी बायकोपा भांडण करसाल नको, नाहीतर तुम्हावर पण अशी वेळ येईल. तर आता मग स्वतःहून कपडा धुवला ना. मी बरेच जवळजवळ लग्न हिलेपासून मी की कपडा धुवलंच नाही, पण आज मग जवळजवळ 10-12 वर्षातून स्वतःहून कपडा धुवला ना. तर हेरू मला काय कपडा धुवायचेत का नाही. कपडा धुवण्यानं काय मोठा काम नाही, पण कपडा पण स्वच्छ निघू हवात. तर मग आणा नाहीवर, तर माना एक बारीक सोरान आम्ही दोन जण आणा कपडा धुवला. तर चला तुम्हाला एक कपडा धुवण्याना छोटासा व्लॉग दाखवता. हा कपडा धुवण्यानं काय मोठा काम नाही, पण कपडा स्वच्छ आणि चांगला निघणं गरजेनं हा. आणि मा स्वतःहून आज धुवणार हा कपडा 10-12 वर्षातून, ती पण बायकोपा भांडण झाल्यामुळं मा कपडा धुवला स्वतः ना. हेरा मित्रांनो, मा नहीवर आणा हा आणि धाडामा पाणी हा, यामा कपडा धुवणार हा. सगळा नहीना पाणी आटलेला, फक्त धाडा धाडामाच पाणी राहणार. हेरा मग आता स्वतःहून आज कपडा धुवणारा. हेरा माना कपडा हात, बनियान हा, पॅन्ट, सॉक्स, टॉवेल, शर्ट आणलेला हा. हेरा मित्रांनो, मी तयारी करी कपडा धुवणीनी. आणि हेरा डोले शोले, पण असा डोले शोले करीन काय उपयोग नाही. आखिर शेवटी कपडा धुवण्यानी वेळ आणि बायकोपा भांडण केल्यामुळं. तर चला कपडा धुवता. हा आमना ओमकार लगेच आल्या आल्या आंघोळला शिरला पाण्यात, त्याला खूप मजा आणि आंघोळला. आणि नहीवर कोण नाही दुसरा, आम्ही दोन जणच आहो. आणि कोण कोण नाही म्हणून एक बरं आहे ना. आता माणसं हिरून हुसतात, यो कपडा धुवला ना डायरेक्ट.
मित्रांनो, हेरा कपडा धवीन हिना, तर माझा हा अजून कपडा वाळत घाललो हात. तर हेरा इसा तुम्ही बायकोपा भांडण करसाल नको, नाही तर तुम्हावर पण अशी वेळ येईल. त्यामुळं मग का मी भांडण करा, तुम्ही करसाल नको. हेरा मित्रांनो, ही गरिबानी गाडी हा. हेरा तुम्ही आकावास की यो मोठा माणूस हा, मोठा माणूस नाही. हेरा ही मापा जुनी जुनीशी गाडी हा. मित्रांनो, मी आता कपडा वाळत घाला, तर आता मग मोकळा आहे ना. आता मला जोरात भूक लागली. बायकोनं घरात काय करी ठेवा का नाही, ती हेरता जरा खाता. तर तत्पूर्वी यो व्लॉग कसा वाटणार कमेंट करीन मला का, आणि तुम्ही मला फोन पण लावू शका. मा डिस्क्रिप्शन मा मला मोबाईल नंबर देता. आणि लोक जे आता त्या यूट्यूब दर कमी आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जास्त आहात, तर मला तुम्ही इंस्टाग्रामवर पण फॉलो करू शका आणि फेसबुकला पण फॉलो करू शका. तर चॅनलवर तुम्ही नवीन हवास तर चॅनलला सबस्क्राईब करूला विसरसन नको. आणि यूट्यूबवर जाईन सगळा मना व्हिडिओ जे आहात ते सगळा तुम्ही हेरा, त्यांना आनंद द्या आणि कमेंट करी नका, तुम्ही मित्रांबरोबर शेअर करा आणि बारके भावासला तुम्ही सपोर्ट करत राहा. आणि असंच चला नवीन नवीन असा व्हिडिओ मग भेटत राहू, असे कामाने म्हणा, काय मासा धरण्याने म्हणा, असे व्हिडिओ मग नवीन नवीन भेटत राहू. आणि सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आत्तापुरता वडाच हा, भेटू नवीन व्लॉगमा, तोपर्यंत बाय बाय.